तिकडे बघू शकता कांद्याचं नियोजन चालू आहे. निम्मा कापलेला आहे कांदा. आ हो कापलेले आहे. इकडे बघू शकता नियोजन कसं एकदम ओके मध्ये झाले. काय म्हणून छोटा किरण भाई आला. बापू एवढा नको रे रडू, ती तुझीच आहे. जय महाराज पब्लिक, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या न्यू व्लॉग मध्ये. तर ही बघू शकता आपलं नियोजन, पालखीचं नियोजन चालू आहे पोह्याचं. बापू एवढा नको रे रडू, ती तुझीच आहे. इकडे बघू शकता सर भाई. हा शिव्या श्वास घे नीट तू बाबा, श्वास घे.
पालखीचे गेले व्हिडिओ.
पोह्याचं नियोजन. तिकडे बघू शकता कांद्याचं नियोजन चालू आहे. निम्मा कापलेला आहे कांदा. आ हो कापलेले आहे.
आमचं काढ, आमचं काढ नाही आलं तर मग मी काय बी लिहीन मग मी.
काय काढलं काढलं.
हो.
नाही नाही, मग खास खास त्यांचा घेतला. हे काय ती डेकर, आता डेकर फोडा की पोरांनी. कर पडपड हॅलो. हा इकडे बघू शकतो, इकडे कांद्याचं नियोजन बघू शकता. बोल बा, लय लवकर आला.
ए, जाऊ दे, चला. इकडे बघू शकता. संपले का? इकडे बघू शकता नियोजन कसं एकदम ओके मध्ये झाले. बघा शकता कोथिंबीर बिथिंबीर टाकून. थांबा थांबा, हलवू द्या. हलवलं बाहेर लागतं रे. तर मित्रांनो बघू शकता पाठीमागं पाठीमागं बघू शकता कसं नियोजन आहे. बघू शकता गँग आपली. हो हो. तर मित्रांनो इकडे बघू शकता आपलं करण भाई पोहे करतात तिकडं. थांबा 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 थांबा. नियोजन आचारी बघू शकता इकडे पोहे भिजाय घातलेले आहेत आपण. गणा इकडे बघू शकता असं नियोजन इकडे लगेच बाहेर नियोजन केलेलं आहे. इकडे गर्दी बघू शकता कशी गुलीगत गर्दी आहे.
अरे काढ थांब की गुलाब, तो गुलाब बघ.
कालो कोण जजमेंट हुकते.
मित्रांनो, हे बघू शकता शाळेतली मुलं. आपला किरण भैया, छोटा किरण भैया, मोठा किरण भैया नाही म्हणून छोटा किरण भैया आला. तर मित्रांनो, श्री संत सोपान काका महाराज यांची पालखी बघू शकता इथं आहे. आता आपण दर्शन घ्यायला चाललेलो आहे.
आता लाईनीत थांबायचे मित्रांनो.
ए चप्पल काढा इकडं. इकडून बघू शकता, इकडून अशी रांग आहे इथनं अशी. बघा, बघू शकता बापूराव आपला मगाशी लय बिचारा रडत होता. ए पैसे, ए व्हिडिओ मध्ये दाखवत झाले. आता काय करणार, आता काय करणार? बापू गावला बघू शकता, बापू काय म्हणतोय.
तिकडे पाय पडत गेलो.
मग तीच म्हणतोय, चला तर. आता तिकडे पालखीला का?